नमस्कार, मी ज्ञानदेव शिंगटे आणि आपण पाहताय Maharashtra Prime News. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं जे आंदोलन आहे ते गेल्या 7 महिन्यापासून सुरूच आहे. परंतु अलीकडं हे आंदोलन कुठेतरी दाबवण्याचा प्रयत्न केला गेला आणि मनोज जरांगे पाटील यांचा बोलवता धनी कोणीतरी वेगळाच आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या माध्यमातून स्वतःची छबी निर्माण केली किंवा मराठा समाजाची फसवणूक केली. त्यांच्यावरती अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप झाले. त्यानंतर असंही बोललं गेलं की मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जो एकेरी उल्लेख केला, शिवीगाळ केली, यामुळं देवेंद्र फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीला मानणारा जो मराठा समाज आहे तो समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं जो होता तो तुटलेला आहे असं देखील बोललं गेलं. एकंदरीत आज मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आहे की भारतीय जनता पार्टी या पक्षापाठीमागं आहे की शरद पवार गटाच्या पाठीमागं आहे, हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक मराठा बांधव किंवा महाराष्ट्रातील सगळ्याच समाजाच्या मनात एक प्रश्न आहे की नेमकं मनोज जरांगे पाटील यांचं जे काही प्रकरण आता घडलेलं आहे, त्यांच्यावरती जे काही आरोप प्रत्यारोप केलेले आहेत, ह्या सगळ्या घटनेमुळं मराठा समाज जो एकवटलेला होता तो कुठेतरी दोन फळीमध्ये विभागला गेला आहे असं जे चित्र तयार झालं होतं. आणि आज जनतेच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की खरंच मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं किती जनता आहे किंवा मराठा समाज आता जो काही भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचा जो मराठा समाज आहे तो पक्षाच्या पाठीमागं गेला की काय, किंवा शरद पवार गटाचा जो मराठा समाज आहे तो जरांगे पाटलांना सोडून आपल्या पक्षाच्या पाठीमागं गेला की काय, अशा शंका अनेक लोकांच्या मनामध्ये आहेत. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लक्षात येणार आहे की आजचा मराठा समाज नेमका एकवटलेला आहे का कोणत्या एखाद्या पक्षाच्या पाठीमागे गेलेला आहे, हे आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. आपण हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर महाराष्ट्र प्राईम या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज बारामतीमध्ये नमो महारोजगार मेळावा आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, सुप्रिया सुळे यांना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं. तसं पाहिलं तर महाराष्ट्राचं लक्ष आज नमो महारोजगार मेळाव्याकडे लागलं होतं, कारण गेल्या काही दिवसापूर्वी आपण बघितलं असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठी फूट झाली आणि अजितदादा पवार यांचा गट बाजूला पडला आणि तो थेट देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना जाऊन मिळाला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचं महाराष्ट्रामधलं आंदोलन आपण जर लक्षात घेतलं तर या आंदोलनावर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांचा बोलवता धनी शरद पवार आहेत असे आरोप करण्यात आले. त्यानंतर जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या या संपूर्ण प्रक्रियेला अर्थसहाय्य नेमकं कोणी केलं, जरांगे पाटील यांना कोणी आरक्षण मागण्यासाठी हे आंदोलन करायला लावलं, यासाठी पैसा कोणी पुरवला, यासाठी SITची नेमणूक करण्यात आली आणि SITच्या माध्यमातून ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी होणार आहे. अशातच मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती एकेरी भाषेत उच्चार केला, त्याबरोबरच त्यांनी राज्य सरकारला शिव्या दिल्या.
ह्या सगळ्या घडामोडी घडल्याच्या नंतर जरांगे पाटील यांच्यावरती देखील एक दोन ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. त्यानंतर असं बोललं गेलं की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं जो सकल मराठा समाज होता तो आता दोन फळीमध्ये विभागला गेलाय. जो भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांना मानणारा मराठा समाज आहे तो जरांगे पाटील यांच्या पाठीमागून निघून गेलाय असं बोललं गेलं. परंतु हे खरंच असं घडलंय का हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे आणि आजच्या या महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून हे समजून घेण्यासाठी आपल्याला सोपं जाणार आहे. आज महामेळाव्यासाठी बारामतीमध्ये या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोनही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्याबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते शरद पवार आणि सुप्रिया सुळे हे सगळेच या कार्यक्रमाला हजर होते. आता हा कार्यक्रम बारामतीमध्ये होता. आता हा कार्यक्रम बारामतीमध्ये होता म्हणजेच बारामती हा शरद पवार आणि अजित पवार यांचा बालेकिल्ला आहे. आज जरी शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये फूट झाली असली तरी दोघांना मानणारा वर्ग एकत्रित आल्याच्या नंतर या सभेला प्रचंड गर्दी होईल असं म्हटलं गेलं होतं. परंतु आजच्या या कार्यक्रमाला पाहावे तशी गर्दी जमली नाही आणि लोकांनी मात्र या कार्यक्रमाकडं पाठ फिरवलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यावरती झालेले आरोप, शरद पवार यांनी घेतलेली सावध भूमिका, मुख्यमंत्री यांनी केलेली फसवणूक आणि देवेंद्र फडणवीस यांनी केलेला शक्तीचा वापर या सगळ्या घटनेचा आजच्या या कार्यक्रमावरती प्रचंड मोठा असा परिणाम झालेला आहे. आपण पाहू शकताय सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत. बारामती हा शरद पवार यांचा बालेकिल्ला म्हटला जातो, त्यानंतर अजित पवारांचा बालेकिल्ला म्हटला जातो. जरी बारामती अर्धी अजित पवार यांच्या पाठीमागे गेली आणि अर्धी शरद पवार यांच्या पाठीमागे गेली, मात्र आजचा कार्यक्रम हा दोघांचाही होता, दोघांनाही या कार्यक्रमाला इन्व्हाइट केलेलं होतं, तरी देखील बारामतीतील मराठा समाजाने या कार्यक्रमाला पाठ फिरवलेली आहे. यावरूनच लक्षात येतं की शरद पवार गटाला मानणारा मराठा असेल किंवा अजित पवार यांना मानणारा मराठा असेल किंवा फडणवीस शिंदे साहेबांना मानणारा मराठा समाज असेल, तो आजही मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागच आहे. जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत राजकीय सभा किंवा या राजकीय कार्यक्रमाला मराठा समाज टाळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आज अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष बारामतीमध्ये होत असलेल्या रोजगार महामेळाव्याकडे लागलं होतं. शिंदे फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार या कार्यक्रमाला येणार आहेत. याबरोबरच शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना देखील या कार्यक्रमाला बोलावलेलं आहे. यामुळे नेमकं राजकीय पडसाद काय पडतायत हे सगळे एकत्रित आल्याच्या नंतर किती गर्दी जमते याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. परंतु आजच्या या कार्यक्रमाला खूप कमी प्रमाणात लोक आले होते आणि सगळ्या खुर्च्या मात्र रिकाम्या राहिल्या होत्या. आज जरी मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांना अटक केली असेल, वेगवेगळ्या प्रकारातून दबाव आणला जात असेल, जरांगे पाटील यांच्यावरती आरोप केले असतील, त्यांची SITची चौकशी मागितली असेल किंवा मनोज जरांगे पाटील यांच्यावरती SIT मार्फत चौकशी लावली असेल, अशा अनेक घटना करून, अशा अनेक घटना घडवून आणून त्यांच्यावरती प्रचंड दबाव जरी निर्माण केला असला किंवा मराठा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला असला, मीडियाच्या माध्यमातून जरांगे पाटील कसे एकटे पडलेत, मराठा समाजामध्ये कशी फूट तयार झाली हे जरी दाखवण्याचा प्रयत्न केला गेला असला तरी आज मराठा समाज एकत्रित आहे याचं दर्शन बारामती या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमातून येतंय. आपण पाहू शकताय आज जो कार्यक्रम झालाय त्या कार्यक्रमामध्ये सगळ्या खुर्च्या रिकाम्या पाहायला मिळालेल्या आहेत. त्यामुळं मराठा समाज आजही एकवटलेला आहे. मनोज जरांगे पाटील बांधतील तेच तोरण आणि सांगतील तेच धोरण ही भूमिका घेऊन मराठा समाज आज ठाम आहे. याबद्दल आपलं काय मत आहे कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.